बातमी आहे कोल्हापुरातून पंचगंगेची पाणी पातळी वाढली आहे नदीपात्रात असणारी मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत कोल्हापुरातील पंचगंगा नदी पातळीत सतरा फुटाच्या वर गेली असून नदीपात्रात असणारी मंदिरंही पाण्याखाली गेली आहेत दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी पाहुयात नागपूर जिल्ह्यामध्ये शाहूवाडी राधानगरी आणि गगनबावडे या ता तालुक्यामध्ये पावसाचा जो जोर जोरदार असल्यामुळे कोल्हापुरातील पंचगा नदीची पातळी सतरा फुटाच्या वर गेलेली आहे त्याचबरोबर कोल्हापूरतील सहा बंधारे पाण्याखाली गे गेलेले आहेत गेल्या काही दिवसापासून पाण्या पावसाचं पाणी हे नदीपात्रात वाढत असल्यामुळे पाणी जास्त वाढत आहे नदीत आणि आता ह्या कोल्हापूर जिल्ह्या शहरातील नदी पंचगंगा नदीमध्ये सतरा फुटाच्या वर पाणी आलेलं आहे त्याचबरोबर ह्या नदीपात्रामध्ये असलेली सर्व देव मंदिरे ही पाण्याखाली जाताना दिसत आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील काही अंशी आता पावसाचा ज शहरामध्ये प काही अंशी पाऊस पाणी पाउश प चांगलं पडत आहे परंतु जिल्ह्यामध्ये शाहूवाडी राधानगरी आणि गगनबावळा या ठिकाणी होणाऱ्या पावसा प्रमाणापेक्षा कमी प्रमाण हे शहरात आहे आणि तरीही कोल्हापूर जिल्ह्यातील सहा बंदरे पाण्याखाली गेले आहेत अमरसिंह पाटील जय महाराष्ट्र कोल्हापूर